नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. गेल्या पाच दिवसापासून आपल्या घरामध्ये मोठ्या भक्तिभावाने सजावट करून घरामध्ये गणपती आणलेला होता, गणपती बसवलेला होता. त्या गणपतीचं आज घरगुती गणपतीचं मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन करण्यात आलेलं आहे. गणेश तलाव आकृडी या ठिकाणी आज पाचशे ते सहाशे गणेश भक्तांनी आज आपल्या घरातील गणपती विसर्जन केलेला आहे. मोठ्या भक्तीने आणि श्रद्धेने आज ह्या गणपतीचं विसर्जन करत असताना गेल्या वीस वर्षापासून अखंड विसर्जन करणारे येणारे भक्त यांची सेवा करण्याचं जे काम आहे ते आयुष्यमान राजू मिसाळ, माजी महापौर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि त्यांचे सर्व मंडळ सहकारी श्रीकांत जशान, ज्ञानेश्वर पाठक, प्रवीण मरगज, अमोल भोयटे, रामेश्वर लाहोटी, चेतन दुधाळ, गणेश पालवे, तपनदास, कुमारी अंकिता नाटेकर, संजय रोकडे, श्री आर एम डुंबरे सर निवृत्त मुख्याध्यापक आणि प्रकाश ताकवणे हे अखंडपणे सेवा करत असतात, देतात. आणि आज या तलावामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये घरगुती गणपतीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. आपण हे लाईव्ह दृश्य बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून पाहतात की निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या वर्षाचं जे गणपतीचं आगमन होण्याच्या माध्यमातून हे विसर्जन त्यांनी केलेलं आहे. गेल्या पाच दिवसापासून आपल्या घरामध्ये श्रद्धेने मोठ्या भक्तिभावाने विविध अशी सजावट करून मोठ्या आनंद उत्साहामध्ये हा सण साजरा केला जात असतोय. आणि खरोखरच या वर्षामध्ये गणेश भक्ताचं जसं आगमन होतं तसं घरामध्ये नवचैतन्य निर्माण होतं. अशा माध्यमातून हे सातत्याने सेवा देणारं मंडळ आपण राजू मिसाळ यांच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. आपण पाहतात की त्यांचं जे गेल्या वीस वर्षाचं जे कार्य आहे आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला जास्तीत जास्त लोकांमध्ये अनेक अशा विसर्जनाच्या गणपतीच्या बातम्या ज्या आहेत तुमच्यापर्यंत विविध भागातल्या वेगवेगळ्या आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा बहुजन हिताय लाईव्ह चॅनल.
हे जवळजवळ ह्या गणेश तलावाचं विसावं वर्ष आहे. आम्ही सर्व राजू मिसाळ मित्रपरिवार कुठलंही आम्ही स्वतःचं मंडळ बसवत नाही. आज वीस वर्ष ही विसर्जन सोहळा माझ्या पूर्ण मित्रपरिवार, जसं सर्व मित्रपरिवार हे विसर्जन सोहळ्याचं आयोजन आम्ही सालबादप्रमाणे करत आलो. दीड दिवस नंतर तिसरा दिवस, चौथ्या, ह्या वर्षी नवीन पाहायला मिळालं की तिसऱ्या दिवशी पण गणपती विसर्जन झाला, चौथ्या दिवशी पण काही मूर्त्या विसर्जन झाल्या. जवळजवळ आता आजच्या या पाचव्या दिवशी सातशे गणपती जवळजवळ या गणेश तलावामध्ये विसर्जन झालेले आहे. सांगायला आनंद वाटेल, तळेगाव असेल, चिंचवड गाव असेल, तिथून सुद्धा या गणेश तलावामध्ये विसर्जन सोहळ्याला आवर्जून लोक या तलावामध्ये भेट देऊन बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी एक मनामध्ये तुम्ही पाहिला असेल, लहान मुलांच्या भावना गणपतीच्या बाबतीत फार वेगळ्या असतात. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, पोलीस ट्रॅफिक असेल, निगडी पोलीस असेल, रावेत पोलीस असेल, आमचे सफाई कर्मचारी असतील, या सर्वजणांच्या सहकार्याने हा गणेश विसर्जन सोहळा सातत्यपूर्ण आम्ही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. नागरिक या गणेश तलावाला आवर्जून येतात विसर्जनासाठी आणि हा सोहळा एक भावनिक, एक भक्तिमय अशा पद्धतीने हा सोहळा होत असतो. उद्या आज गौरी आलेल्या आहेत, गौरीचं पूजन आहे, उद्या गौरी गणपती विसर्जन आहे. त्यामुळे या गणेश तलावावर उद्या गौरी गणपती सुद्धा विसर्जन होतील. परवा सातवा दिवस आहे, सातवा आणि दहावा. या गणेश तलावामध्ये जवळजवळ वीस एक बावीस हजार गणपती दरवर्षी विसर्जन होतात. महापालिका असेल, सर्वच आमचे सफाई कर्मचारी, सर्व सर्वजणांच्या या माध्यमातून हा विसर्जन सोहळा सातत्यानं होत आहे. मी येणाऱ्या सर्व भाविकांना गणरायाचरणी प्रार्थना करतो, यांचं भावी आयुष्य, भावी पूर्ण यांची कारकिर्दी सुख सुखद आणि भरभराटीची जावो. जसं माझे सहकारी काळेसाहेब म्हणाले तसे की यावर्षी पाऊस झालेला आहे, त्यामुळे शेतकरी राजा वरुण राजा वरुण राजाने शेतकरी शेतकऱ्यावर हे आपलं प्रसन्नता दाखवलेली आहे. तसंच ह्या गणेश विसर्जनाच्या निमित्तानं इथे येणाऱ्या भाविकांना कुठलंही संकट, कुठलंही विघ्न त्यांच्या आयुष्यात येऊ नये अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
आपल्या राजू मिसाळ साहेब यांनी ही सर्व व्यवस्था गेले वीस वर्ष पाहतोय आणि आम्ही गेले वीस वर्ष इथं विसर्जनासाठी येतोय. तर आम्ही खरोखरच त्यांचे आभारी आभार मानतो की ही सर्व व्यवस्था त्यांनी अगदी अतिशय चोख बजावली आहे.
पाठीमाग पाठीमाग पाठीमागा पाठीमागा.
सर्व कर्मचारी आणि नगरपालिकेचे सर्व हे यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की ते सर्व निष्ठेने व्यवस्थित काम करत आहेत. काय पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा इथं योगदान आहे, प्रत्येकाचं इथं योगदान आहे. आणि राजू मिसाळ साहेबांनी हा जो उपक्रम केलेला आहे तो खरोखर स्तुत्य आहे असं माझं मत आहे.